चला हाय करा सगळ्यांना पहिले. इकडे बघा, इकडे बघा, ए इकडे बघा, हाय.
हे हाय.
तर बघा आम्ही सगळे आज आलेलो आहेत लई दिवसांनी इकडे कोठ्यावर.
ते
सगळी जरा साफसफाई केली. आई तिकडे बघा, तिकडे दिसते का त्या झाडाच्या मागं काहीतरी पाणी घालती तिकडं काहीतरी, आता तिकडं तुम्हाला दाखवते. आणि हे बघा इकडे बी तांदूळ धुवून टाकलेत ह्या टेबलावर दळायला, ज्वारी टाकायचे हे धुवून टाकलेत. इथं नळ आहे आम्हाला मस्त आहे बघा. इकडं बांधकाम चालू आहे. इकडं ही झाडं तर माहितीच आहे तुम्हाला सगळे. इकडं आम्ही जेवण बिवण उन्हाळ्यात बनवलेलं. ते बघा, ते बघा, बाय बाय. कशाला येडो पिडेन, येडो पिडेन मामी, बाय बाय येडो पिडेन.
येडो पिडन कुठे येडो पिडन
हा येडो पिडेन आता दिसायचं नाही वरी, ते आबाळात आहे एकदम. हा पण अरे चप्पल खायला लागली ती, चपला लांब ठेवा तिच्यापासल्या, लांब ठेवा चपला, चला.
समोरच ठेवले चपला टाकला. येडो पिढ्यांमध्ये बसायचं.
हा तर आई बगीच्यामध्ये काय करते जरा दाखवते तुम्हाला तिकडं. आई काय चाललंय? हा ही बघा, ही वांग्याची ह्याची झाडं ही सगळी. आता वांगी नाही येत. हा वांग हाय ग एक, हे काय, हे बघ, हे काय एकच आहे. हा आई पाणी घालायली झाडाला, पाणी पुरा नाही. तर ही तिची झाडं आहेत फुलाची, फळांची, शेवग्याची, सीताफळ, फुलांची झाडं. हे बघा आई कसं पाणी टाकायला लागली. असं टाकतेत
जाळ्या लागल्या त्या झाडाला
हा जाळ्याला, हा वर, हा बरोबर आहे, धुवून निघत आहेत चांगले. आणि तिकडं बघा गहू वाळू घातलेत सगळे आम्ही. त्या गाड्यांच्या मध्ये दिसतात का तिथं गहू वाळू घातले तर, म्हणून आम्ही सगळे आज इकडं आलो गहू वाळवायला. ते तांदूळ धुवायचे होते. वत ना असं लय मोठं म्हणजे
पाईप पुराणा गेला हे.
ती भेंडी तर वाळून गेली एकच, त्याला बियाला आली भेंडी. मिरच्या आल्यात ह्या झाडाला, ह्या बघा,
जगलीच नाही ती झाडं ह्याच्यात पावसात.
हे बघा मिरच्या आल्यात, लय आहेत मिरच्या ना गाई.
हो, हे काय इथं इथंच किती मोठी झाड आहेत हो. किती तुडवत आहे झाड, कसं पसरलं या या ह्याच्यात दुसरं.
हा इकडं आळू, जास्वंद, गोकर्णी, झेंडू, चाफा. आया चाफ्याला पाणी घातलं का? घातलं वाटत. लिंब, एरंड, असं सगळं इकडं. लेकरं काय करायचे बघू जरा, लेकरांकडे जाऊ जरा.
आले बघा इकडं. पल्लू काय करताय? कशी हसती कशी हसती कशी हसती. हे पल्लू, अरे बापरे अरे बापरे, डान्स करायला येते का तिच्या बरोबर. नाच ग अनु, अनु नाच. हा, नाच पल्लू तू पण नाचा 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 नाचा, सगळे नाचा. हे कसं डुलाय लागलंय ते बघा, ती <laughs> डुलती कशी. नाच ग बाय, तू नाच ग, नाच. त्या गोणीवर बसावा.
ते दोघे बसलेले होते ना.
हा नको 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 नको, माझ्याकडे नको. तिला जरा एक पान तोडून देते, आंब्याचं देते ना,
कधी तोंडात घालते मग. ते निर्मळवाला द्या ना इकडचं.
धुवून देते ना, धुवून धुवून देते, धुवून खायला पानं आंब्याची. हा हा इथं बी आहे ना.
तिकडं पाणी असेल आईकडे.
हा आईकडे टोपल्यात पाणी आहे तिथं, तिकडं पाईप लावलाय तेव्हा का घेतलंय, जरा तिला धुवून देते म्हणजे चगळीत बसल. असा धुरळा आहे त्याच्यावर लई. अरे बापरे, आईकडे तर तिकडून फिरून जावं लागेल मला परत. हे धूळ आहे त्याला लई. इथं हाय मटकं, ह्या मटक्यातच धुते. हो काय गार पाणी आहेत मामी, मामी या मटक्यात लई गार पाणी आहो. नको ते.
पप्पाने भरून तुम्ही
हे बघ हे बघ हे बघ काय खाल्लं बघू. हे बाहेरचं खाणार काय पण. हा छान, हा छान आहे. खेळा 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 खेळा. त्या आंब्याचा मामी कैरीसारखा वास यायलाय त्या पानाचा. हा त्या बघा तोडून खाल्लं त्या बघा. खाऊ द्या खाऊ द्या, पानाला काय नाही होत, नाही चिटकत.
अहो हे जाईन ना चिटकन ना टाळा. त्या झाडाला लागले पाहिजेत ना.
आंबेच लागणत नाही, एवढं मोठं झालंय ते झाड, काय करावं त्याचं.
वाज येते वाज.
नाही तर आतापासून त्याला कैऱ्या बिऱ्या आल्या असत्या तर.
अहो एवढं झाडाला आंबे यायलेत गावाला.
हा ना, त्याला कलम कराय पाहिजे तेव्हा ती येईल. झाडं तर भरपूर आहेत आंब्याची, पण एका पण झाडाला आंबा नाही, एक मोहर नाही लागला. जांभळ तर दिसत नाही, त्या बदामात गेली वरी. हा हे लसूण चांगला उगवलाय की लसूण, एवढा लसूण लावलाय आमच्या आईने.
म्हणजे कसं
हे बघा दिसला.
भारी आहे.
कशाचं? लसणाचा ना.
हम्म आता हिथं पण होता, पण हिथल्यावर पाय पडलं की अगं या कोपऱ्यातलं दबला ना खाली.
हम्म नाही आलत नाही, आलेत सगळं. आ तिकडं आगगाडी आली, आगगाडी, काहीतरी झालंय तिकडं.
हे हिला लय मजा वाटायली ग
हा
आबो आबो
ओल्याच्या लय.
हा बसा इथं.
आबो आता पार्टी करायला लय छान वाटायला लागली.
हा कोणची पार्टी करायची सांगा?
ही जर लई पार्टी करायची येड लागले म्हणे.
आता लय मस्त वाटाय पार्टी.
पार्टी इथं चिकन पार्टी, मटन पार्टी, कोणची पार्टी, मटन चिकन मच्छी कोणची?
हे बघ, ही बी इकडून चालली.
मामीला लय पार्टी.
म्हातारी चिकन खात नाही म्हातारी, म्हातारीसाठी म मच्छी आणू, एक किलो मच्छी आणू.
मच्छी आणा. हा का एक किलो मटन आणायचं आहे तुला?
ऐका ना, मच्छी पण आणू, चिकन पण आणू.
हा
तुम तुम्ही सासा सुन कोली छी.
ठीक आहे. चप्पल
तुम्ही तुम्ही
मी काय नाही खात पण. तू भाकरी आणि चटणी ठेसा कर तुझ्यासाठी.
आणि तू इथं हरत वांगी भाजत मस्त वांगीचं भरीत करून.
हा मग तुला बरीत फिरीत करा चुलीत पुन्हा हार राहिल्यावर.
सगळे पर्याय नको ना का?
तू काय खात नाही मग तू आम्हाला वाढशील तरी ना. मला पण खायचंय ना काहीतरी. मग तू खा ना मग वांगी भाजून खा तू.
खा ना, तुला पण करतो ना, तुला काय खायचं ते सांग ना, तुला बी करतो ना.
कसलं वांग भाजून मस्त भरीत.
तू वांगी भाजून खा.
आता किती छान वाटायला बघा ना दुपारी.
गार वाटायला आता.
काय काय
गार गार.
आता साफ केलंय मग इथं उभा तरी राहू वाटत होतं.
करायचं
टाटा.
प- लय मागं लागली म्हणजे आठवडा झाला मागं लागली बाई.
आता हे लोक हे लोक ह्याला गेलो.
चला जरा गहू बघून येते मी एकदा तिकडं.
ही शिरती बाई घरी. ही घरी नसते ना.
काय झाले ते वरडायला लागलेत माणसं तिकडं, त्यांची कामं चालू आहेत. नाही काय नाही, बसलेत आपले सगळे. कुत्रं राखून बसलंय त्याला एक. मामी कुत्रं राखून बसलंय गावाला. कुत्रं बाजूला बसलंय, त्या कुत्र्याला बघून कसे कबूतर येते तुम्ही सांगा.
मनीषा,
कबूतर लय आहेत ह्या बिल्डिंग वरचे, कबूतर येतात सगळे उतरून खाली.
होय मनीषा, तिथून साप जी येत होता का नाही ते मेला धरून तो त्या कोपऱ्यातला माणूस घरी.
हा माहिती सांगितलं. तर चला आता झालेला आहे आमचा व्हिडिओ. चला बाय करा, Tata bye bye.
टाटा टाटा.
Video बघा म्हणा आमचा सगळ्यांनी, लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा.
ते बघा तिकडं गाडी दिसती का तुम्हाला? दाखवते तरी गाडी आली, काय झालंय कोणास ठाऊक. दिसली का तिकडं?
मनीषा,
ते बघा काहीतरी झालंय तिकडं मॅटर, जरा बघावं लागेल. दिसली का ती आग गाडीची गाडी? झूम करून दाखवते जरा. हे बघा. चला बाय.
कमेंट करून सांगा तुझं नाव काय आणि आम्ही तुमच्या आधी मी.